बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, कोणत्याही जाती धर्माच्या बातम्या असो, मी तुम्हाला सतत दाखवतोय. सण उत्सव कुठलाही असो. मी आता उपळा गावात आहे, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे उपळा गाव आहे आणि या गावामध्ये इथं आता गजानन महाराजाची पालखी या ठिकाणी आता थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे आणि त्या पालखीचा पालखीच्या स्वागताची इथं जे तयारी करण्यात आलेली आहे. हे पाहता इथं इथं फुलाची उधळण करण्यासाठी गुलाबाचे या ठिकाणी पुष्प या जे सी बीच्या आतमध्ये ठेवले. जे सी बीच्या साह्याने इथं फुलाची उधळण करण्यात येणार आहे. जे सी आता पालखी काही एक थोड्याच वेळामध्ये इथं आगमन होणार आहे पालखीचं. आपल्यासोबत इथं आयोजक आहेत, काही उपळा गावामधले मंडळी आहेत आपल्यासोबत, तरुण आहेत. काय सांगाल, इथं आता पालखी येणार आहे आता गजानन महाराज.
आज गजानन महाराजांची पालखी आमच्या पवित्र भूमीमध्ये उपळा नगरीमध्ये अगदी दहा वर्षातून पहिल्यांदा आमच्याकडे जूनमध्ये पेरणी झालेली आहे. वरुण राजांनी आमच्यावरती भरपूर हे केल्यामुळं आज पेरणी वगैरे झाल्यामुळं सर्व शेतकरी वर्ग हा आमचा मनातूनच स्वागत करण्यासाठी माऊलींसाठी सज्ज असून एक वेगळा उपक्रम म्हणून आम्ही सगळे युवक मंडळींनी फुलांचा जे सी बीच्या माध्यमातून फुलांचा वर्षाव करण्याचा एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. तरी माऊलींना आमचं एवढंच साकडं आहे की वर्षानुवर्षे अशाच प्रकारचं आमच्यावरती आणि उपळा नागरिकावरती शेतकऱ्यावरती असंच आपलं आशीर्वाद असू दे, एवढी माझी कायम भूमिका असेल. असाच आमचा प्रयत्न अजून पुढच्या वर्षी पण असेल.
काय सांगाल तरुणांना, काय तरुण मंडळीचं जास्त दिसते पालखीच्या सोहळ्यामध्ये?
गावाला एक वेगळी संस्कृती आहे. जशी प पूर्वीची लोक वागत आलेले आहेत, मोठ्या लोकांचं सगळी इथले तरुण मंडळी ऐकते. शिस्तप्रिय वातावरणामध्ये, भक्तिपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी या गजानन महाराज पालखीचे या ठिकाणी स्वागत होत आहे. त्यांची सर्व सुखसुविधा गावामध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने पद्धतीने केलेली आहे. त्यांच्या जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, पाणी पिण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था पूर्णपणे अगदी भक्तिभाव वातावरणामध्ये केलेली आहे गावाने. धन्यवाद.
इथं आता काही वेळामध्येच पालखीचं आगमन होणार आहे आणि इकडे दाखवा, या जेसीबीच्या साह्यानं इथं पालखीवर आता फुलाची उधळण होणार आहे. आपण व्हिडिओ पाहूया थेट. पालखीमध्ये काही आणखीन काही मंडळी पण आहेत इथं. काय सांगाल बरं इथं?
अतिशय भक्तिभावाच्या वातावरणात आम्ही पालखीच्या स्वागतासाठी उभे आहोत. शेतकऱ्यांचं समाधान यातून व्यक्त होताना दिसत आहे आणि आम्ही स्वागतासाठी हजर आहोत.
बरं, काय संदेश काय कराल तुम्ही? इथं उपळा गावामध्ये पालखी आलेली आहे आता.
उपळा गावात वारकऱ्याच्या समतेचा संदेश आम्ही सर्वत्र देऊ.
अच्छा,
ज्या पद्धतीनं सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन पालखीचं स्वागत करत आहेत, त्याच पद्धतीनं आम्ही सुद्धा सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन भक्तिभावाच्या वातावरणात श्रींच्या पालखीचं स्वागत करत आहोत.
इकडे दाखवा असं आता इकडे पाहताय आपण हीच पालखी आणि या पालखीचं आता इथं पंढरपूर या ठिकाणी हा जो बोर्ड आहे श्री गजानन महाराज संस्थान शेगाव या ठिकाणाहून इथं पालखीचं या उपळा गावामध्ये आगमन झालेलं आहे. श्री तीर्थक्षेत्र पंढरपूर पायीवारी श्रींचा पालखी सोहळा असं तब्बल पंचावन्न वर्ष झालं या ठिकाणी ही जे पालखी आहे या पालखीचं पंचावन्न वर्ष आहे. या पालखीचं आगमन या गावामध्ये झालेलं आहे. आता उपळा गावामध्ये पालखीचं आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आता आतमध्ये या, इकडे इकडे कॅमेरा दाखवा, इथं आतमध्ये या, आतमध्ये हे बघा, याच ठिकाणी पालखी सोहळा जो आहे हो तो आता या उपळा गावामध्ये पोहोचलेला आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये पालखीचं आगमन होणार आहे. इथं या ठिकाणी इकडे दाखवा, फुलांची उधळण सुद्धा या ठिकाणी केली जात आहे. उपळा गावामध्ये जंगी स्वागत या पालखीचं केलेलं आहे आणि इथं आता काही थोड्याच वेळामध्ये इथं पालखी येणार आहे. मी तुम्हाला त्या पालखीचा सुद्धा व्हिडिओ दाखवणार आहे. हा इथं आता इथं गजानन महाराजाच्या पालखीचं आगमन झालेलं आहे. थोडंसं थोडं हां
भक्तिभावाप्रमाणे शेगाववरून पंढरपूरकडे अतिशय भक्तिभावानं या पालखीमध्ये तल्लीन होऊन आमचे सर्व माता भगिनी या शेतकरी सुखासमाधानानं नांदू दे आणि पाऊस चांगला पडू दे यासाठी आमच्या सर्व वारकरी समुदाय विठ्ठला विठ्ठल रुक्माईच्या भेटीसाठी भक्तिभावाने चंद्रभागेकडे आज निघालेला आहे.
हां हे पंचावन्न वर्ष आहे पालखी.
गजानन महाराजाच्या पालखीचं आत्ताच दर्शन घेतलं आणि गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना एक मागणी केली की विठ्ठला, आपण विठ्ठलाच्या भेटीला ज्या दिवशी तिथं पोहोचाल त्या दिवशी ह्या महाराष्ट्रावर चांगलं पर्जन्यमान होऊ दे आणि इथला बळीराजा सुखासमाधानानं नांदू दे, हीच आमची प्रार्थना असेल.
अच्छा, बघा इथं गजानन महाराजची पालखी जी आहे ती आता उपळा गावामध्ये दाखल झालेली आहे. मी तुम्हाला या ठिकाणी जे पालखीमध्ये सहभागी झालेले भाविक होते त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मी हुकमत मुलानी, उपळा, उस्मानाबाद, धाराशिव. वायर काढ, पिन काढ.